त्या शुभ दिवशी ही Good News मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आणि स्वामी कृपेमुळे, स्वामींच्या आशीर्वादानेच माझं स्वप्न आज पूर्ण होणार आहे. आज म्हणजे की आता काही दिवसांमध्ये पूर्ण होणार आहे. तर Good News अशी आहे की आम्हाला आमच्या हॅलो, नमस्कार सर्वांना. मी प्रीती आजच्या एका नवीन vlogमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या दिवसाची सुरुवात खूप छान झालेली आहे. तशी तर रोजच सकाळ माझी अशीच होते, पण काही थोडेफार जे बदल आहेत ते आजच्या दिवशी होते. तर छान सकाळी टी व्हीवरती मी देवीचे स्तोत्र वगैरे लावलेली आहे. रोज वेगवेगळ्या प्रकारची लावत असते आणि दिवसाची सुरुवात जर अशा प्रकारे झाली ना, देवांचे गाणी वगैरे भजन आपण ऐकतो, तर खरंच दिवस खूप छान जातं. घरामध्ये एक प्रसन्न असं वातावरण होऊन जातं. आज आहे poornima. आता पोर्णिमेच्या दिवशी माझं थोडं वेगळं रुटीन असतं. याआधीसुद्धा मी शेअर केलेलं आहेत. आज पूर्ण डिटेलमध्ये नाही दाखवणार, पण थोडंफार मी सकाळची जी सुरुवात आहे ती दाखवत आहे. तर माझा जो प्रवेशद्वार आहे तो मी छान ओल्या पा कापडाने पुसून घेतलेला आहे आणि त्यावरती हळदी कुंकवाने छान स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. आपलं जे प्रवेशद्वार आहे त्यावरती जी शुभचिन्ह असतात ना ती नेहमी लावली गेली पाहिजे आणि दर पोर्णिमेला तर मी ते करतच असते. त्याचबरोबर इथे मी करते उंबरठ्याची पूजा. उंबरठ्याची पूजा मी रोज करते, पण हळदीचं जे लेपन आहे ते विशेष दिवशी करते. आज गुरुवार आहे, poornima आहे, म्हणून मग हळदीचं लेपन करते. त्याचे काय फायदे आहेत, कशासाठी करतात, सगळं चॅनलवरती शेअर केलेलं आहे. नवीन असाल तर नक्की बघा व्हिडिओ. तर थोडक्यात पूजा केलेली आहे. त्याचं कारण असं म्हणजे रांगोळी वगैरे पण मी बाहेर काढली नाही, अगदी थोडीशीच छोटीशी स्वस्तिक वगैरे काढलं, ते पण उंबरठ्यावरच काढलेलं आहे. त्याचं कारण असं की शेजारी रिनोव्हेशनचं काम चालू आहे आणि बाहेर इतकी धूळ माती वगैरे असते ना, तर त्याच्यामुळे सध्या फक्त उंबरठ्याची पूजा होते, रांगोळी वगैरे काढली जात नाही. पण म्हटलं की नाही, आज छान दिवस आहे तर हळदीचं लेपन हे करावं. तर बघा उंबरठा खूप छान असा सजवलेला आहे आणि खरंच हे रुटीन तुम्हीसुद्धा फॉलो करा, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत ना त्या आपल्या घरामध्ये कधीच येत नाही.
त्याचबरोबर आता इथे मी माझे जे किचन आहे, किचनचा जो ओटा आहे, जे टाईल्स असते ना त्याच्यावरती सुद्धा हळद कुंकवाने छान एक स्वस्तिक काढून घेणार आहे. किचनमध्ये आपण अन्नपूर्णा मातेचा वास असतो आपल्या, तर अन्नपूर्णा मातेची सेवा केली जाते आज. तर म्हणून मग मी आपली जी शेगडी आहे, गॅस स्टोव्ह वगैरे त्याची पूजा करणार आहे. छोटीशी इथे एक रांगोळी काढून घेत आहे, कारण अन्नपूर्णा मातेला सुद्धा आपल्याला खुश ठेवायचं आहे, म्हणजे तिची सुद्धा सेवा करायची आहे की जेणेकरून तिची कृपा आपल्या घरावर सदैव राहू दे. रांगोळी वगैरे काढून झाली, त्यानंतर छान हळदी कुंकू वाहून घेतलं, फूल धूप दीप सगळं दाखवून घेतलेलं आहे. दर पोर्णिमेला आणि विशेष दिवशी माझी ही पूजा असते. बऱ्याच वेळा शुक्रवारी सुद्धा मी हे करते. अगदीच रोज शुक्र म्हणजे दर शुक्रवारी करते असं नाही आहे, पण जेव्हा जमेल ना त्या शुक्रवारी मी नक्कीच करते. तर खूप छान वाटतं मला तरी. आणि हे जे रुटीन आहे ते बऱ्याच वर्षांपासून मी फॉलो करते, त्यामुळे मला तरी खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि जे म मी करते मला माहीत आहे त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. ज्या काही नवीन गोष्टी आणखी शिकते ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि हो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी तुमच्यासोबत आजच्या या शुभ दिवशी मी तुमच्यासोबत एक छान अशी Good News शेअर करणार आहे. पण त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच बघावा लागेल. आणि devpuja रोजची झालेली आहे. इथे दर पोर्णिमेला मी मंगल कलश म्हणजे पौर्णिमे पोर्णिमेला नाही तर पोर्णिमेच्या दिवशी सगळं देवघरामध्ये जे काही तांदूळ वगैरे ठेवलेले असतात पूजेचे, अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे तिची पूजा, ते तांदूळ वगैरे बदलवते, मंगल कलशाची स्थापना केलेली आहे तर नारळ बदलवणं वगैरे, पानं त्याची व्यवस्थित छान पूजा करणं ते सगळं करत असते. तर मंगल कलशाची स्थापना पण आपण आपल्या देवघरामध्ये करायची असते, त्यामुळे खरंच खूप छान प्रसन्न वाटतं घरामध्ये आणि बरेचसे आपले कामं मार्गी लागतात. तर तुम्ही सुद्धा न नक्की करून बघा, त्याच्या नावामध्येच मंगल आहे. तर कसं करायचं काय करायचं यावरती सुद्धा एक डिटेल व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर इथे माझी जी पूजा आहे ती झालेली आहे. आणि पानं जे आहेत ना, कपूरची जी पानं आपण याला म्हणतो, म्हणजे आमच्या इकडे तर तीच म्हणतात, आता आपल्या गावाकडे विड्याची पानं म्हणतात, तर ती आणलेली होती. आणि आता उन्हामुळे ना खूप छान असं टवटवीत पानं मला मिळत नाही आहे, पण जशी मिळाली तशी मी आणलेली आहे. मंगल कलश छान स्थापन केला, रोजची devpuja आरती वगैरे सगळं झालेलं आहे. गुरुवार आहे त्यामुळे विशेष थोडीशी पूजा असते, वाचन वगैरे भरपूर असतं, ते सगळं मी करून घेतलं. आणि ही बघा आजची अशी छान पूजा झालेली आहे. आणि खरंच सांगते, देवघर म्हणजे पूजा केल्यानंतर जे असं एनर्जी आल्यासारखं वाटतं, दिवस पण खूप छान जातो. बराच वेळ फालतू गोष्टींमध्ये घालवण्यापेक्षा मला तरी असं वाटतं की देवासमोर बसून देवाची भक्ती करणं सगळ्यात बेस्ट आहे. आपल्या मनामध्ये ज्या काही नकारात्मकता असतात ना त्या सगळ्या खरंच दूर होतात. बऱ्याच वेळेला इतके नको नको ते विचार येत असतात, त्यावेळेला मी तरी देवासमोर बसून आपलं वाचन वगैरे करत असते.
असो, प्रत्येकाचं एक रुटीन असतं. आता जसं म्हटलं की माझा उपवास आहे, तर मग सोहम दादासाठी म्हटलं भाजीपोळी काय बनवू, तर सोहम म्हणाला मम्मी तू तुझं तर जेवण नाही आहे, म्हणजे जेवण नाही करायचं आहे, तर मग माझ्यासाठी वेगळं असं काही करू नको. फक्त दोन पोळ्या मी त्याच्यासाठी टाकल्या, कारण तो दही पोळी खात होता त्यावेळेला. त्याला दही पोळी किंवा गुळपोळी, लोणचं पोळी म्हणा किंवा चटणी पोळी असं चालून जातं. त्याच्यापुरतं दोन पोळ्या केल्या आणि मी माझ्यासाठी फराळामध्ये साबुदाणा खिचडी करणार आहे. पण त्याआधी थोडेसे वेपर्स आहे, बटाट्याच्या साबुदाणा बटाट्याच्या चकल्या आहेत किंवा बटाट्याचे जे पापड आहेत ना, हे पांढरे पांढरे अगदी दिसत आहेत तुम्हाला, ते मी बाहेरून आणलेले आहेत, तर ते सुद्धा मी तळून घेत आहे. आणि थोडे जास्त प्रमाणामध्ये तळून घेत आहे, कारण थोडेसे मी काढून ठेवणार, महेशला ते थोडे आवडतात खायला. तर मग मी जेव्हाही थोडंफार तळून तळण करते ना, तर त्यावेळेला महेशसाठी काढून ठेवते एक्स्ट्रा, मग ते संध्याकाळी आल्यानंतर वगैरे खातात. आणि सोहम पण खाणार होता म्हणून मग थोडंसं जास्तच केले. थोडं तेल काढून घेतलं कढईमध्ये आणि त्याच कढईमध्ये मी साबुदाणाला फोडणी देणार आहे. आणि हे जे वेपर्स आहे ना, याच्यावर तिखट आणि मीठ टाकून खायला खूप मस्त वाटतं. कोणाकोणाला आवडतं तुमच्यापैकी असं मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे बघा थोडेसे मी बाकीचे काढून ठेवले आणि थोडे मला आणि सोहमला जितके लागणार तेवढेच मी वरती राहू दिले. साबुदाणा माझा रेडी झालेला आहे आणि मी साबुदाण्यामध्ये ना थोडी मिरची पण टाकली आणि तिखट पण टाकले, कारण थोडं स्पायसी खायचं मूड होतं. आणि इथे मी दही घेतलेलं आहे. दही आणि साबुदाणा खिचडी हे कॉम्बिनेशन खूप मस्त, अगदी बेस्ट लागतं खायला. मला नुसतं साबुदाणा खायला आवडत नाही, मग मी दही वगैरे असतं ना ते नक्कीच घेते. तर अशा प्रकारे साबुदाणा पण खूप छान भिजलेला होता, मी सकाळीच टाकलेला होता, तर खूप छान भिजलेला होता. आणि इथे माझा फराळ रेडी झालेला आहे. तर म्हटलं आता रेडी झालं तर पटकन खाऊन पण घेऊया.
हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच राहायला हवं. तर आजच्या दिवसाची सुरुवात खूप छान झालेली. जसं तुम्ही बघितलं व्हिडिओच्या सुरुवातीलाच, आज poornima आहे. तर पोर्णिमेच्या दिवशी माझं जे काही रुटीन असतं ना त्यातलं थोडेफार ग्लिम्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, कारण डिटेल व्हिडिओ जो आहे तो याआधीसुद्धा मी शेअर केलेला आहे. आता तुमच्यापैकी जे कोणी नवीन असतील तर त्यांना इच्छा असेल तर मला कमेंट करून सांगा. एक प्रॉपर व्हिडिओ म्हणजे पोर्णिमेच्या दिवशी माझं फुल डेचं रुटीन काय असतं ना ते मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. त्याचबरोबर आज गुरुवार आहे, म्हणजे आपल्या स्वामींचा दिवस, शुभ दिवस आहे. तर खूप छान असा योग आहे आजचा. आणि सकाळपासूनचं जे काही रुटीन होतं ते मी तुम्हाला दाखवलं. गुरुवार आहे, माझा उपवास असतो, कारण माझं पारायण सुरू आहे. स्वामी समर्थांचं जे काय म्हणतात सारामृताचं पारायण सुरू आहे माझं, तर त्याच्यामुळे आज गुरुवारचा उपवास पण आहे माझा. फराळ केला आत्ता जस्ट आणि आता दुपार झाली, थोडेफार कामं वगैरे आवरले, म्हटलं आता तुमच्याशी थोडं बोलावं. आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की मी आज तुमच्याशी एक Good News शेअर करणार आहे. खरं तर माझा स्वभाव असा आहे ना की काही गोष्टी मला पटकन अशा कोणासोबत शेअर करायला नाही आवडत. एक्साइटमेंट भरपूर होती की ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी.
कारण म्हटलं नंतर येत्या व्लॉगमध्ये जर तुम्हाला ते दिसलं तर तुम्ही परत म्हणाल की मी तुम्हाला सांगितलंच नाही म्हणून, आणि बऱ्याच वेळेला त्या गोष्टी राहून जातात. सध्या काही कारणांमुळे व्लॉग जे आहेत ते अगदी रेग्युलर येत नाहीये, तर त्याचंही कारण तुम्हाला नंतर कळेलच, म्हणजे आत्ता जेव्हा Good News सांगेल तेव्हा. तर त्याच्यामुळे आणि मग म्हटलं की ठीक आहे, आजच्या शुभ दिवशी ही Good News मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आणि स्वामी कृपेमुळे, स्वामींच्या आशीर्वादानेच माझं स्वप्न आज पूर्ण होणार आहे. आज म्हणजे की आता काही दिवसांमध्ये पूर्ण होणार आहे. तर Good News अशी आहे की आम्हाला आमच्या नवीन घराचं पझेशन मिळालेलं आहे. येस, खूप वर्षापासून म्हणजे दोन हजार बावीसमध्ये आम्ही आमचं नवीन घर बुक केलेलं होतं आणि त्यानंतर दोन वर्ष वाट बघितली. लास्ट इयर डिसेंबरमध्ये त्यांनी सांगितलं होतं की नवीन घर तुम्हाला मिळून जाईल, पण तेव्हापासून तर आत्तापर्यंत तीन चार महिने वेळ गेला आणि पझेशन काही मिळालेलं नव्हतं. पण काही दिवसांपूर्वीच ते मिळालेलं आहे, म्हणजे तरी पंधरा पंधरा दिवस हां पंधरा दिवस तरी झालेले आहेत. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की मी खूप लेट शेअर करते तुमच्यासोबत, तर पझेशन मिळालं आणि मला खरंच इतका आनंद झाला ना, कारण आपण ज्या गोष्टींच्या आतुरतेने वाट बघत असतो ना, ती गोष्ट घडल्यानंतर किती आनंद होतो हे तुम्ही सुद्धा समजू शकता. आणि जसं मी म्हटलं की स्वामींच्या आशीर्वादाने माझं स्वप्न पूर्ण होणार आहे, आमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आम्ही स्वतःच्या घरामध्ये आता जाणार आहोत राहायला. हे जे घर आहेत ना, म्हणजे आता तुमच्यापैकी जर कोणी नवीन असतील हा व्हिडिओ बघणारे, तर त्यांना सांगते की हे माझं घर रेंटेड हाऊस आहे. म्हणजे जवळजवळ गेले बारा वर्ष झाले मी या घरामध्ये राहत आहे आणि फायनली आता स्वतःचं घर झालेलं आहे. तर लवकरच माझ्या घरात मी शिफ्ट होणार आहे. आता ते सुद्धा व्लॉगमध्ये मी थोडं थोडं करून तुम्हाला दाखवणार आहे. तर मला खरंच इतका आनंद होतोय, कारण तुम्ही ते समजू शकता ज्यांचे स्वतःचे घर आहे किंवा स्वतःचं घर त्यांना घ्यायचं आहे, तर ती एक्साइटमेंट काय असते ना ते तुम्ही समजू शकता. या घरामध्ये इतके वर्ष काढलेली आहेत ना, तर हे घर सुद्धा मला म्हणजे माझ्या घरासारखंच मी या घराला ठेवलेलं आहे. पण तरी सुद्धा एक असतं ना की स्वतःचं असं घर असतं, प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की स्वतःचं एक घर असायला हवं. ते छोटं असू द्या, one B H K, two B H K किंवा मोठा प्रशस्त बंगला असू द्या, ते मॅटर नाही करत, पण स्वतःच्या कष्टाने उभं केलेलं एक घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. माझं सुद्धा ते होतं आणि महेशरावांनी ते स्वप्न माझं पूर्ण केलेलं आहे. कारण जेव्हा मी त्यांना म्हणायचे की माझं जेव्हा स्वतःचं घर होईल ना तेव्हा मी असं करेल तसं करेल, आणि ज्या दिवशी आम्ही घर बुक केलं त्या दिवशी ते मला तेच म्हणाले की लवकर तुझं स्वप्न पूर्ण होणार आहे, मी तुझं स्वप्न लवकर पूर्ण करणार म्हणून. आणि मला खरंच सांगते, आणि मी म्हटलं की जसं स्वामींच्या आशीर्वादाने हे सगळं होतंय, तर प्रत्येक वेळेला दर गुरुवारी ना हे अनुभव सुद्धा मी एकदा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्या ज्या खूप छान छान गोष्टी झालेल्या आहेत ना त्या गुरुवारीच झालेल्या आहेत.
तर येस, स्वामींची कृपा आहे आणि अशीच राहू. आणि जसं म्हटलं की स्वतःचं घर प्रत्येकाचं स्वप्न असतं, माझंही होतं आणि ते होणार लवकरच पूर्ण. नवीन घरामध्ये लवकर शिफ्टिंगसुद्धा होणार आहे. सध्या कामं सुरू झालेली आहेत. एक प्रॉपर व्हिडिओ घराचा मी शूट केलेला आहे, लवकरच तो सुद्धा मी शेअर करणार. कारण पूर्ण घर फर्निशिंग झाल्यानंतर म्हणजे इंटेरियर पूर्ण झाल्यानंतर घराचा लुक पूर्ण चेंज होतं. तर त्याच्या आधी आधी कसं दिसतंय तर तो एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत शेअर करायसारख्या. आणि घर नाही आहे असं नाही आहे, स्वतःचं घरसुद्धा आहे, पण ते गावाला आहे आणि आम्ही काही गावाला राहत नाही, आम्ही राहतो इकडे. तर मग कधी गावाला जाणार, म्हणजे आता जिथे आपण नोकरी वगैरे असते आपली आपण तिथेच राहतो. तर असेच बरेच वर्ष आमची गावापासून दूरच राहिलेले आहेत आणि भविष्यात आम्हाला माहीत नाही की आम्ही तिथे जाणार पण आहोत की नाही. आणि खरं सांगायचं झालं तर गावाला जे घर आहे ना ते माझ्या सासू सासऱ्यांचं घर आहे. तर आता हो, सासू सासऱ्यांचं म्हणजे की आपलंच ते घर असतं, आपल्या म्हणजे मुलांचंच असतं जे काही असतं आपल्या आईवडिलांचं. पण तरी फरक असा असतो की जे सासू सासऱ्यांचं जे घर आहे ते त्यांनी त्यांच्या मेहनतीने त्यांच्या कष्टाने एक एक पै पै जमा करून ते म्हणजे उभारलेलं असतं. तर त्यामागे त्यांची मेहनत असते, त्याच्यामध्ये आपली काहीच मेहनत नसते, ते आपल्याला आयतं मिळालेलं असतं. तर म्हणजे मला तरी असं वाटतं, हे माझे विचार आहेत की ते आपल्याला आयतंच मिळणार आहे. तर त्या गोष्टीची व्हॅल्यू आहे, कारण तो आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद आहे आपल्यासाठी. तर असं नाहीये, ते सुद्धा आपलंच घर आहे. पण ती जी फिलिंग असते ना की आपण आपल्या स्वतःच्या कमाईमधून आपल्या कष्टाने आपल्या मेहनतीने आम्ही सुद्धा एक एक पै पै जमा करून हे घर घेतलेलं आहे, तर तो आनंद काही वेगळाच आहे. ते घर सुद्धा आमचं आहे, पण हे आमच्या मेहनतीचं घर आहे. याच्या मागे माझ्या मिस्टरांचे खूप कष्ट आहेत. प्रत्येक ऑब्व्हियसली प्रत्येकजण कष्ट करतो, मेहनत करतो, तेव्हाच तर त्याचे स्वप्न पूर्ण होतात. आणि खरंच महेशचं खूप स्ट्रगल आहे या सगळ्या गोष्टींमागे. एक गोष्ट ना मला आवर्जून सांगावीशी वाटते इथे, खरं तर मला या गोष्टी नाही आवडत कोणासोबत शेअर करायला, पण थोडंसं वाटते म्हणून सांगते की बऱ्याच वेळेला असं बोललं जातं की तुला काय कमी आहे. आता तू म्हणणार की कोण तुला म्हणतं कोण काय, तर आहे बरेच जण असं बोलतात की कसली कमी असते किंवा काय आहे, तुमचं तर सगळं चांगलेलं आहे. तर हो, आमचं सगळं खूप छान आहे, कारण आम्ही चांगलंच दाखवतो कोणाला आणि चांगलंच सांगतो. आमचाही एक वाईट काळ होता, आमचंही स्ट्रगल होतं, जास्त करून म्हणजे महेशचं खूप काही दिवस असे खडतर काढलेले आहेत आणि मी ते कोणाजवळ बोललेले पण नाही, कारण आमच्या दोघांचा स्वभाव असा आहे ना की आम्ही दोघं चांगल्याच गोष्टी कोणासोबत शेअर करतो. जे काही वाईट आहे किंवा आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये अप अँड डाऊन्स येत असतात, तर आमच्याही आयुष्यात आले होते, त्यातून आम्ही बाहेरसुद्धा पडलो आणि आम्हाला नाही आवडत कोणाजवळ शेअर करायला, तर आम्ही ते केलंही नाही आहे.
कारण जे काही आपल्या समोर येतं ना त्यातून आपल्यालाच बाहेर पडायचं असतं, ते आपलं स्ट्रगल असतं, त्याला कोणाला सांगून काही फायदा होत नाही. ठीक आहे, तर म्हणून मग बोलत नाही ना, असं म्हणतात ना बोलणाऱ्याचे हे विकले जातात काय ती म्हण ती. तर जो बोलून दाखवतो की माझं असं माझं तसं, त्याचं दुःख दिसतं किंवा त्याचं स्ट्रगल दिसतं, जो बोलत नाही त्याचं दिसत नाही. आणि ठीक आहे, आम्हाला त्या गोष्टीची काही गरज वाटत नाही, पण आज जे काही माझ्याजवळ आहे, आज जे काही आम्ही नवीन घर घेतलेलं आहे त्याच्या मागे माझ्या मिस्टरांचं खूप स्ट्रगल आहे, त्यांची खूप मेहनत आहे. नो डाऊट की नवरा बायको दोघींची मेहनत असते, पण माझ्या मिस्टरांची खूप जास्त आहे, कारण त्यांचं जे काही स्ट्रगल आहे ते मला माहिती आहे. ते कधी काही बोलून दाखवत नाहीत पण मला माहिती आहे. आणि माझं हे स्वप्न होतं, म्हणजे त्यांचंही आहे पण माझं जास्त होतं की माझं स्वतःचं घर झाल्यानंतर मी असं करेल तसं करेल, आणि आज त्यांनी ते स्वप्न माझं पूर्ण केलेलं आहे. सो खरंच मला प्राऊड फील होतं माझ्या मिस्टरांवर. आणि आजपर्यंत मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलं की अशी कुठलीच गोष्ट नाही आहे की महेशने माझ्यासाठी केलेलं नाही आहे, तर त्यातलं हे सगळ्यात मोठं गिफ्ट आहे माझ्यासाठी. आणि बहुतेक मला असं वाटतं की बड्डेच्या वेळेला मी तुम्हाला बोललेले असेल, तर हे सगळ्यात मोठं गिफ्ट होतं महेशने मला दिलेलं माझ्या बड्डेचं दोन वर्षापूर्वी, जे की मी आत्ता तुम्हाला सांगतेय. तर असं आहे एकंदरीत. तर ही Good News होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि लवकरच मी माझ्या घराचा म्हणजे नवीन घराचा होम टूर शेअर करणार आहे. इंटेरियरचं कामं चालू झालेले आहेत आणि त्याचमुळे माझी थोडी धावपळ तिकडे होते, कारण महेशला अजिबात वेळ नसतो, त्याच्यामुळे माझं तिकडे धावपळ असते आणि त्याच्यामुळे मला अजिबात वेळ मिळत नाही, कारण घरातलं सगळं आवरून सोनूच्या मागे थोडंसं वेळ द्यायला आणि त्याच्यानंतर हे सगळं करण्यामध्ये माझा पूर्ण दिवस जातो, तुम्ही समजूच शकता. तर पण ठीक आहे, आता तिकडच्या घरी काय काय आणि इंटेरियरचं काय काय चालू आहे ना काम, ते पण मी जेव्हा जेव्हा जाणार थोडं थोडं फार शूट करेल आणि तुमच्यासोबत ते पण शेअर करेल. तर ही खूप छानशी अशी Good News मला शेअर करायची होती. तुम्हाला Good News ऐकून कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा आणि लवकरच नवीन घराचा व्हिडिओ मी शेअर करणार आहे. खूप खूप वाट बघते मी की कधी काम पूर्ण होईल आणि कधी मी माझ्या घरात शिफ्ट होईल. तर खूप छान छान व्हिडिओज येणार आहेत मैत्रिणींनो. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून मला नक्कीच सांगा की तुम्हाला माझे कुठले व्हिडिओ बघायला आवडतील. आणि हो, चॅनलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेट होईल आणखी एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना टेक केअर अँड बाय.